नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. कराड नगरपालिकेच्या 170व्या वर्धापन दिनानिमित्त कराड शहरातून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्याधिकारी प्रशांत वटकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या रॅलीमधून कराडकरांना स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि नागरिकाभिमुख सेवांचा संदेश देण्यात आला.
15 सप्टेंबर 1855 स्थानी स्थापन झालेल्या कराड नगरपालिकेला आज 170 वर्षे पूर्ण झाली आहेत. स्वच्छ भारत अभियानामध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या नगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कराड शहरातून मोठ्या उत्साहात रॅली काढली. कराड शहरातील प्रमुख मार्गावरून पार पडलेल्या या रॅलीत महिला, पुरुष, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. बॅनर, फलक आणि घोषणाबाजीसह ही रॅली कराडकरांचं लक्ष वेधून घेत होती. कराडकरांनी या उपक्रमाचं स्वागत करत स्वच्छतेचा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश आत्मसात करण्याची ग्वाही दिली आहे. कराड नगरपालिकेचा हा उपक्रम केवळ उत्सवापुरता मर्यादित न राहता नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
नमस्कार. आज कराड नगर परिषदेचा 170वा वर्धापन दिन कराड नगर परिषदेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. या प्रसंगी कराड नगर परिषदेमार्फत सर्व विभागातील कर्मचारी हे सोबत घेऊन आम्ही पूर्ण शहरामध्ये एक रॅली आयोजित केली होती. आत्ताच ती संपन्न झालेली आहे. सदरची कराड नगर परिषदेची स्थापना 15 सप्टेंबर 1855 रोजी झाली आणि आज 15 सप्टेंबर 2025 रोजी 170 वर्ष पूर्ण होत आहेत. या 170 वर्षांच्या कालखंडामध्ये कराड नगर परिषदेने कराडवासियांची अविरत अशी सेवा केलेली आहे, अखंडपणे ही सेवा केलेली आहे व यापुढेही कराड नगर परिषदेकडून याच पद्धतीने कराड शहरवासियांची सेवा करण्यात येईल. या कराड नगर परिषदेच्या यशामध्ये ज्या सर्व प्रशासकांचा, अध्यक्षांचा, उपनगराध्यक्षांचा व सर्व सन्मान्य सदस्यांचा तसेच कराड नगर परिषदेचे आज तागायत काम करत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांचा मोठ्या याच्यामध्ये सहकार्य लाभलेला आहे. तर या निमित्ताने मी सर्व कर्मचाऱ्यांचे, सर्व आत्तापर्यंतच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो व कराड नगर परिषदेच्या 170व्या वर्धापन दिनानिमित्त कराडवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.